रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हो का, इथं मी अर्धी वाटी सुकट घेतलेली आहे. आता ह्या सुकटीचं आपल्याला काय बनवायचं आहे, चला मग सुकट भाजून घेऊया. सुकट स्वच्छ निसून घेतलेली आणि आता ती आपल्याला गवाळ गवाळ भाजून घ्यायची बघा. आता तवा बी अगदी छान पद्धतीने तापलेला आहे आणि सुकट मी तव्यात टाकून दिलेली आहे. अशा पद्धतीने सारखी सुकट हलवीत राहायचं, खालवर करायची आणि अगदी गवळ गवळ भाजायची, जास्त बी नाही भाजायची तिला. जास्त भाजली की तिचा करपट वास सुटन. आता एवढीशा सुकटीचं आपल्याला काय करायचं, चला मग पाहूया. खूप वेगळी वेगळी रेसिपी आहे मैत्रिणी. आता ही संपूर्ण मी चाळणीत काढून घेते. चाळणीत का काढली, कारण की आपल्याला तिला स्वच्छ धुवायची, म्हणजे आपलं कसं आहे, पाणी बी ते निथळून जातं आणि सुकट बी कोरडी होते. इथं मी 4 वांगी घेतलेत बघा, अगदी मोठी मोठी वांगी आहेत. आता ती पूर्ण कट करून घेऊया आपण. वांगी कशी कट करायची, हे असे 2 भाग करायचे वांग्याचे आणि ठेवून द्यायची. संपूर्ण वांगी कट करून झालेली बघा, पाणी बिणी टाकून धुवून घेतलेली, पाण्यात ठेवलेली. पाण्यात ठेवायचं कारण काय, म्हणजे आपली पाण्यात ठेवली वांगी तर ती काळी पडत नाही आहे. चला मग आता तव्यात एक पळी तेल टाकूया. एक पळी तव्यात तेल टाकून घेतलेलं आहे बघा. आणि वांगी आपल्याला त्याच्यात सोडायची. प्रत्येक वांगं असं अर्ध पालथं ठेवायचं आहे बघा. अगदी तेल बी खूप छान तापलं आहे आणि एकही पाण्याचा थेंब वापरायचा नाही आपल्याला. अशी ही रेसिपी करायची, अगदी तोंडाला चवीन अशी रेसिपी आहे. म्हणतात ना, जो अर्धी भाकर खातो तो पूर्ण एक भाकर खाणार याच्याबरोबर. अशी ही रेसिपी होती, अगदी छान. आणि मी ह्या तव्यातच करणार आहे बघा. तव्यात केल्याने अगदी चव अगदी अप्रतिम लागते. आता 5-1 मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. पुन्हा पाहूया उचकाटून वांगी आपली कशी झाल्यात. चला मग हो का, किती छान कलर आलाय. प्रत्येक वांग्याला पलटी मारून घेऊया आता आपण. अशा पद्धतीने संपूर्ण वांग्यांना पलटी मारून घ्यायची. अगदी खरपूस भाजल्यात एक साईडने.
आणि मैत्रिणी, व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि अशी रेसिपी तुम्ही केली का नाही केली, केली असली तरी सांगा मला आणि नाही केली असली तरी सांगा. आणि आजची रेसिपी तुम्हाला ही कशी वाटते ती पहा आणि कशी बनवते मी ती बी पहा. पुन्हा आपण झाकण ठेवून देऊयात, वांग्यांना पलटी मारून घेऊन आणि पुन्हा पाहूया बघा. आता वांगी अगदी छान पद्धतीने भाजलेली. आता मी ती वांगी काढून घेते बघा. अगदी मऊसूद वांगी शिजल्यात, अगदी वाफेवच. पूर्ण वांगी आपल्याला ताटात काढून घ्यायची बघा. हे बघा, पूर्ण वांगी काढून घेतल्या. आता आपल्याला त्याला फोडणीची तयारी करायची. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला एक लाईक, एक सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल त्यांनी. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बी करा. आता थोडं अजून तेल टाकून घेते, कारण की पहिली थोडंच तेल टाकलेलं होतं, अजूनही थोडं टाकते. चला मग इथं मोहरी टाकून घेते मी. आणि आपल्याला जिरीसुद्धा टाकायची, अर्धा चमचा जिरी टाकलेली. अगदी छान पद्धतीने फुलून द्यायचं बघा. एका जागेवर जिरी टाकली तरी ती मस्तपैकी फुलते, अगदी संपूर्ण पांगते. इथं मी कांदा घेतलेला आहे, 2-3 कांदे छोटे छोटे होते तेवढे चिरून घेतलेत, अगदी बारीक कट करून घेतलेत. आणि बघा टॅमॅटो बी एक पूर्ण चिरून घेतलेला आहे आणि मूठभर कोथिंबीर. आता कांदा अगदी आपल्याला मस्त परतायचा आहे बघा. आता तुम्ही म्हणसाल काय करणार आहे, पण तुम्हाला कळेनच पुढं मी काय करणार आहे. चला मग आता टॅमॅटो बी टाकून देऊया आपण त्याच्यात. अगदी टॅमॅटो बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ एवढा सुंदर आहे ना, एवढी छान भाजी होती ना, ही खूप अप्रतिम भाजी होती, अगदी तोंडाला चवीन अशी भाजी होती. ही भाजी तुम्ही नक्कीच करून बघा. आपण वांग्याच्या अनेक प्रकार पाहिल्यात, अनेक वेगवेगळ्या प्रकारची वांगी केल्यात. आणि म्हणतात ना, अनेक प्रकारचं भरीत केलेलं आहे, खूप वेगवेगळं. इथे हिरवी मिरची आणि लसूण हे दोन्ही बी आबडधोबड वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी परतून घेते बघा, कारण की त्याचा कच्चापणा आपल्याला पूर्ण दूर करायचा आहे. अगदी मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे बघा.
आणि मिरच्या काही तिखट नाही आहे. तिखट जर मिरच्या असेल तर तुम्ही मसाले यूज नका करू. ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहे मी घेतले, त्याच्यामुळे मी त्याच्यात थोडेसे मसाले यूज करणार आहे. जास्त बी करणार नाही, आपल्याला हवे तेवढेच थोडेसे करणार आहे. आपल्या अंदाजेने जेवढे आपल्याला लागतात तेवढेच टाकायचे. बघा, इथं मी मटण मसाला टाकून घेतलेला आहे. बघा, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि सगळे मसाले अर्धा चमचा चमचाच टाकलेले. थोडासा गोडा मसाला टाकला आहे, तो अर्धा चमचा नाही, अगदी कमीच टाकला आहे. आणि इथं घरगुती मसाला थोडासा तो टाकून घेते, कारण की तो मसाला जास्त तिखट आहे. थोडीशी हळद टाकते. इथं चवीपुरतं मीठ बी घालून घेऊया आपण. आणि इथं ती सुकट घेतलेली आहे ना, ती चिमूटभर, ती सुद्धा धुतलेली आहे बघा स्वच्छ अगदी. आता तीही घालून घेऊया. चला मग आता मस्तपैकी हे परतून घेऊया आपण. अगदी चांगल्या पद्धतीने हे परतून घ्यायचं, अगदी छान पद्धतीने बघा. अगदी संपूर्ण हे परतून घेतले. चला मग आता वांग्याचे काप टाकून घेऊया. आता आपण करणार आहे याचं भरीत. तुम्ही असं भरीत कधी खाल्लं का, कधी केलं का, नक्कीच मला सांगा. एवढं छान भरीत होतं ना, खूप छान, अगदी चव बी खूप अप्रतिम लागते ही ह्या भरीताची. हे बघा, पूर्ण आपलं वांगं मॅच झालेलं आहे. आता चला कोथिंबीर टाकून घेऊया आपण याच्यात. मुठभर कोथिंबीर होती ती बी घालून घेतली. आणि आता आपण पूर्ण ते मिक्स करून घेऊया. अगदी तोंडाला चवीन असं हे भरीत आहे. मग आजचं भरीत तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला सांगा. सुकट भरीत. पूर्ण संपूर्ण असं एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे बघा. आता मी चौखून ते गोळा केला आहे. आपल्याला आता त्याच्यावर 5 मिनिट झाकण ठेवायचे बारीक गॅस करून. आणि पुन्हा बघायचे आता. हे बघा किती छान, अगदी तोंडाला येईन चव येईन अशी हे भरीत आहे. भरिताचे आपण अनेक प्रकार बघितलेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार आहे, पण तुम्ही असा प्रकार बघितला आहे का कधी? नक्कीच मला सांगा मैत्रिणी.
आणि कसं आहे, काहीतरी वेगळं केलं की घरचीसुद्धा आवडीने खातात. चला आता मी काढून दाखवते तुम्हाला. इथं मी एक बाऊल घेतलेला आहे, त्या बाऊलमध्ये मी संपूर्ण काढून घेते बघा हे भरीत. अगदी 4-5 माणसं खातीन एवढं केलेलं आहे. भाकरीसोबत खा, चपातीबरोबर खा, अगदी तोंडी लावायला सुद्धा चालतंय. हे बघा किती छान भरीत दिसतंय आपलं. वाटतंय ना छान मैत्रिणी? मग नक्कीच मला सांगा आजचं भरीत तुम्हाला कसं वाटलं, कलर बिलर कसा वाटतो, वाटतो ना छान एकदम. बघा किती सुंदर भरीत आहे. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.